नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ खूप हायली इम्पॉर्टंट टॉपिकवरती आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही असे डेंजर साइन्स किंवा काही अशी लक्षणं, जी लक्षणं जर तुम्हाला तुमच्या बाळामध्ये, मग ते न्यूबॉर्न बेबी असेल किंवा मोठं बाळ असेल किंवा लहान मुलं असतील, त्यांच्यामध्ये जर दिसत असतील तर त्यावेळी कोणत्याही सल्ल्याची किंवा कोणत्याही होम रेमेडीची वाट न पाहता पटकन डॉक्टरांशी कन्सल्ट करणं हे गरजेचं असतं. योग्य ठिकाणी, योग्य प्रकारे आणि योग्य वेळेमध्ये त्यावरती निदान होऊन त्यावरती उपचार घेणं हे अधिक फायदेशीर ठरतं. सो चला फटाफट व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केलं असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्या भेटीला येतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर ते देखील कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पॅरेंट्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्याची मदत होईल. सो चला फटाफट बाळ हा चोवीस तास त्याच्या पॅरेंट्ससोबत असतो, मग ते आई वडील असेल, आजी आजोबा असतील किंवा कुटुंबातील कोणीही व्यक्ती असेल.
व्हिडिओ स्टार्ट करूया.
सो अशा वेळी बाळाच्या रुटीनमधला थोडाफार जो काही बदल आहे, हा बदल पहिल्यांदा कोणाच्या लक्षात येईल तर ते आहे आई वडील किंवा घरामधले इतर इतर कुटुंबीय. ॲज अ पॅरेंट म्हणून तुम्ही तो बदल कॅच करू शकाल, तुम्ही तो ओळखू शकाल, त्यावेळी तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट करू शकाल आणि त्यानंतर डॉक्टर त्यावरती उपचार करू शकेल. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाळामधला रुटीनचा जो काही बदल आहे किंवा बाळाच्या बिहेवियरमधला, वागणुकीमधला किंवा कोणत्याही प्रकारच्या रुटीनमधला जर बाळामध्ये काही चेंज दिसत असेल तर तो पटकन लक्षात घेणं आणि त्यावरती त्यानुसार उपचार घेणं. सो काही अशा गोष्टी आहेत की जर त्या तुम्हाला बाळामध्ये काही बदल वाटत असेल किंवा काही त्या गोष्टी तुम्ही लक्षणं तुम्ही ऑब्झर्व करत असाल, सो अशा वेळी तुम्हाला पटकन डॉक्टरांची हेल्प घेणं, मेडिकल हेल्प घेणं हे गरजेचं असतं. त्यापैकी काही साइन्स आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिला आहे ते म्हणजे बाळाचं तापमान, शरीराचं तापमान, टेम्परेचर. सो बाळाच्या तापमानाकडे तुमचं विशेष लक्ष असणं गरजेचं आहे. बाळाचं तापमान किंवा शरीराचं तापमान आहे हे खूप जास्त हाय होता कामा नये किंवा खूप जास्त थंडही होता कामा नये. नॉर्मली लहान बाळांच्या बाबतीमध्ये नाईन्टी एट किंवा नाईन्टी नाईन हंड्रेडपर्यंत जे टेम्परेचर आहे हे जरी नॉर्मल मानलं जात असेल तरी देखील एकदा डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करून घ्या. सो बाळाच्या टेम्परेचरच्या बाबतीमध्ये देखील तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. नेक्स्ट आहे ते म्हणजे बाळाच्या शरीराचा रंग किंवा बाळाच्या जी काही त्वचा आहे त्याचा रंग. बऱ्याच वेळा मला क्वेश्चन येतात की बाळाचे तळहात आहेत किंवा तळपाय आहेत हे थोडेसे निळसर दिसतात, काळसर दिसतात. नॉर्मली हे बाळाला अंघोळ घातलेली असेल त्यानंतर दिसू शकतात किंवा बाळाला तुम्ही खूप वेळ सॉक्स घातलेले होते, हातामध्ये मोजे घातलेले होते त्यानंतर दिसू शकतात. बाळाचे तळहात आणि तळपाय हे थोडेसे निळसर काळसर होणं हे नॉर्मल आहे, पण ते खूप कमी वेळासाठी होतं. त्यानंतर ऑटोमॅटिकली थोड्या वेळाने तुम्हाला दिसेल की बाळाचा तो जो काही कलर होता तो पूर्ववत झालेला आहे. परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल की बाळाची पूर्ण बॉडी आहे, पूर्ण शरीर आहे हे काळसर निळसर बनत आहे, त्याच पद्धतीने पिवळसर जरी बाळाच्या त्वचेचा रंग दिसत असेल, सो अशा वेळी देखील डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करा, कारण न्यूबॉर्न बेबीमध्ये कावीळ होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात आणि जेव्हा बाळाला कावीळ होते त्यावेळी या पद्धतीची पिवळी स्किन दिसायला लागते, त्वचा दिसायला लागते. नेक्स्ट आहे ते म्हणजे बाळाच्या शरीरावरती किंवा बाळाच्या त्वचेवरती पुरळ येणं, घामोळ्या येणं असेल किंवा तुम्ही बाळाला एखादा नवीन कपडा घातला किंवा एखादा थोडासा कडक असे जे काही फॅब्रिक आहे त्याचा ड्रेस घातला. सो अशा वेळी बाळाला थोडीशी पुरळ येणं, रॅश येणं हे नॉर्मल आहे. परंतु जर बाळाच्या शरीरावरती कुठेही तुम्हाला असे पुरळ दिसत असेल की ज्यामध्ये पस आहे किंवा ज्यामध्ये पू साठलेला आहे, सो अशा वेळी डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करा. भले ते एक दोन पुरळ असू द्या किंवा दहा बारा असू द्या किंवा त्यापेक्षा जास्त असू द्या, सो डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करा. हे देखील एक प्रकारच्या इंटरनल इन्फेक्शनचे साईन्स असू शकतात किंवा आणखी काही बाळाला जे काही इलनेस आहे त्याचे साईन्स असू शकतात की जे तुम्हाला त्वचेमार्फत किंवा बाळ हा त्या त्या ते साईन्स किंवा ते लक्षणं दाखवतो आहे. सो हे देखील डॉक्टरांकडेच कन्सल्ट करणं किंवा डॉक्टरांकडूनच ट्रीट होणं हे गरजेचं असतं. नेक्स्ट आहे ते म्हणजे नॉर्मली लहान मुलांच्या डोळ्यामधून पाणी येणं. डोळ्यामधून पाणी येणं हे खूप नॉर्मल आहे. नॉर्मली लहान मुलांचे जे काही टिअर डक्ट्स असतात हे ओपन झालेले नसतात आणि त्यामुळे बाळाच्या डोळ्यामधून हे सतत पाणी येतं. पण कधी कधी असं होतं की स्वच्छता मेंटेन न केल्यामुळे किंवा हे पाणी खूप जास्त आलं असेल तर डोळा सुजतो किंवा डोळा लाल होतो आणि त्यावेळी डोळ्यामध्ये इन्फेक्शन होतं. सो असं जर तुम्हाला वाटत असेल की बाळाच्या डोळ्यामधून खूप जास्त पाणी येत आहे, बाळाचा डोळा लाल झालेला आहे, सूज आलेली आहे, सो अशा वेळी देखील तुम्हाला डॉक्टरांशी कन्सल्ट करण्या करण्याची गरज असते. हे I infection असू शकतं की जे फक्त आणि फक्त डॉक्टरच ट्रीट करतील आणि डॉक्टरच त्यावरती उपचार करतील. नेक्स्ट आहे ते म्हणजे बाळाची टाळू. जे काही नॉर्मली डोक्यावरती जे सॉफ्ट होल असतं त्या होलच्या बाबतीमध्ये खूप सारे समज आणि गैरसमज आपल्यामध्ये आहेत. हे टाळू भरायलाच हवी, मग ते भरण्यासाठी तुम्ही तिथे तेल मागता, हळद लावता, बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. जनरली हे काहीही करण्याची गरज नसते. बाळ जसं मोठा होतो, बाळाचे जे स्काल्पचे बोन आहेत, हाडं आहेत, ही जशी मॅच्युअर होतात त्यानंतर ही टाळू ॲटोमॅटिकली भरली जाते. परंतु ही जी काही टाळू आहे ही नॉर्मली तुम्हाला डोक्याच्या लेवलला दिसते किंवा या लेवलला असते, जसं बाळाचं डोकं आहे त्या लेवलला असते. पण काही कारणामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की टाळू खूप आतमध्ये गेलेली आहे किंवा तिथे खड्डा पडलेला आहे, सो अशा वेळी देखील डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करा. बाळाच्या टाळूचा खड्डा पडणं किंवा हे टाळू खूप आतमध्ये जाणं यामागचं कारण हे असू शकतं की बाळाचं डिहायड्रेशन झालेलं आहे. नेक्स्ट आहे ते म्हणजे बाळाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये बदल. नॉर्मली बाळ हा खूप जास्त खेळत असेल किंवा खेळ नॉर्मली तुम्हाला रिस्पॉन्ड करत आहे, परंतु तुम्हाला का असं वाटतं आहे की बराच वेळ झाला बाळ हा शांत बसलेला आहे, सुस्त झालेला आहे, तुम्ही बाळाशी बोलता आहात पण बाळ हा रिस्पॉन्ड करत नाही किंवा बाळ एकटा कुठेतरी बघत राहिलेला आहे, बाळाच्या डोळ्यापुढून तुम्ही हात फिरवत आहात परंतु बाळ बिलकुल हलत नाही किंवा तसा रिस्पॉन्ड करत नाही, एकच एकच मुवमेंट करतो आहे किंवा एकच कंटिन्यू असा आवाज काहीतरी काढतो आहे किंवा बाळाचा हात आहे हा त्याने एकदम घट्ट पकडून ठेवलेला आहे, दोन्ही हात घट्ट पकडून ठेवलेले आहेत किंवा मुठ्या वळवतो आहे किंवा बाळ हा कंटिन्यू एका हाताने अशी हालचाल करतो आहे किंवा बाळाचं शरीर आहे हे खूप थंड पडलेलं आहे, खूप गरम झालेलं आहे किंवा खूप कडक झालेलं आहे किंवा खूप बाळ सुस्त झालेलं आहे. यापैकी काहीही तुम्हाला जर जाणवत असेल, काहीही तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर पटकन डॉक्टरांशी कन्सल्ट करा. हा एक प्रकारचा झटका असू शकतो जो लहान मुलांमध्ये खूप कॉमन आहे आणि हा वेळेमध्ये आणि फक्त डॉक्टरांकडेच ट्रीट केला जाऊ शकतो. नेक्स्ट आहे ते म्हणजे बाळाचं दूध न पिणं. बऱ्याचदा बरेचसे पॅरेंट्स तक्रार करतात की आमचा बाळ एकदा झोपला की हा झोपी जातो किंवा तो उठत नाही, दोन दोन तास, तीन तीन तास, चार चार तास आम्ही त्याला दूध देत नाही किंवा तो उठत नाही. हे बिलकुल चालणार नाही. लहान मुलांच्या बाबतीमध्ये बाळाला प्रत्येक दोन तासांनी फीड देणं हे गरजेचं आहे. जर काही कारणामुळे तुम्हाला असं वाटत आहे की बाळाने दूध पिणं हे बंद केलेलं आहे, म्हणजे तुम्ही काहीही केलं बाळ उठत नाही, बाळ सुंद झालेलं आहे, सुस्त झालेलं आहे किंवा बाळ दूध पित नाही, मग तुम्ही ते बॉटलनी ट्राय केलेलं आहे, चमच्याने ट्राय केलेलं आहे, ब्रेस्टफीडिंग देणं ट्राय केलेलं आहे, परंतु कोणत्याही वेळी बाळ हा दूध पित नाही, सो अशा वेळी मात्र डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करा. लहान मुलांच्या बाबतीमध्ये, लहान बाळाच्या बाबतीमध्ये बाळाला भूक जरी नसेल तरी देखील बाळ हा निपल तोंडामध्ये घेतो, निपल हा ओढायला लागतो जरी त्याचं पोट भरलं असेल तरी देखील. जर बाळ दूध पित नसेल याचा अर्थ बाळाला खरंच काहीतरी त्रास होतो आहे आणि तो योग्य वेळेमध्ये आणि लवकरात लवकर ट्रीट होणं गरजेचं आहे आणि अशा वेळी डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करा. नेक्स्ट आहे ते म्हणजे बाळाचं रडणं. न्यूबॉर्न बाळांच्या बाबतीमध्ये बाळ हा खूप जास्त रडणं हे नॉर्मल आहे, कारण बाळासाठी सगळ्याच गोष्टी नवीन आहेत. कोणतीही गोष्ट नवीन दिसली त्याला फक्त रडणं माहिती आहे आणि रडण्याच्या मार्फत तो ते एक्सप्रेस करत असतो. परंतु ही जी हे जे काही रडणं आहे, हे रडणं तुम्ही जेव्हा बाळाशी बोलता आहात किंवा आणखी नवीन गोष्टी दाखवता आहात, टॉयज दाखवत आहात, बाळाला पाळण्यामध्ये झोपवत आहात, बाळाला अंगाई म्हणत आहात, त्यानंतर हे शांत होतं. पण काही कारणामुळे तुम्हाला असं वाटतं आहे की बाळ खूप जास्त रडतो आहे, काही केल्यामुळे बाळ हा रडणं थांबत नाही. बाळाला पाळण्यामध्ये ठेवलं, बाळाला नवीन गोष्टी सांगितल्या, नवीन गाणी दाखवली किंवा आणखी काही सांगितले, टॉयज दिले, बाळाला वेगळी माणसं, वेगळं वातावरण बदलून बघितलं, परंतु बाळ रडणं थांबत नाही. सो अशा वेळी मात्र हे जे काही बाळाचं खूप जास्त रडणं आहे हे काहीतरी इंटरनल त्या बाळाला जो त्रास होतो आहे त्यामुळे असू शकतं की जे फक्त आणि फक्त डॉक्टरच त्यावरती निदान करू शकतात आणि त्यावरती उपचार करू शकतात. नेक्स्ट साईन आहे ते म्हणजे वोमिटिंग किंवा डायरिया. बाळाला जुलाब लागणं किंवा बाळ हा उलट्या करणं. उलट्या करण्याच्या बाबतीमध्ये नॉर्मली जे काही बाळ जोपर्यंत पोटावर पडत नाही किंवा बाळ हा रांगायला लागत नाही तोपर्यंत दूध पिल्यानंतर थोडीशी उलटी करणं किंवा दह्यासारखा भाग बाहेर काढणं हे खूप नॉर्मल आहे. परंतु जर बाळ दूध पिल्यानंतर जसं दूध पिलेलं आहे तेवढ्याच पातळ आणि तेवढं जास्त दूध बाहेर काढत असेल तर त्याला उलटी मानलं जातं. आणि दिवसातून बाळ जर अशी दोन तीन वेळा जरी उलटी केली असेल तरी देखील तुम्हाला डॉक्टरांशी कन्सल्ट करणं हे गरजेचं आहे. सेम डायरियाच्या बाबतीमध्ये किंवा जुलाबच्या बाबतीमध्ये देखील नॉर्मली बाळ जर सात ते बारा वेळा पॉटी पास करत असेल, प्रत्येक फीड घेतल्यानंतर दूध पिल्यानंतर पॉटी करत असेल तर ते नॉर्मल आहे. परंतु बाळाने जर एका वेळी खूप जास्त पॉटी केली किंवा थोड्या थोड्या वेळाने पॉटी करतो आहे आणि खूप पातळ आहे, अगदी पाण्यासारखी पॉटी आहे किंवा त्यामध्ये तुम्हाला काही वेगळा डिफरन्स दिसतो आहे, कलर असेल किंवा त्यामध्ये काही दाणे दिसत आहेत किंवा आणखी काही गोष्टी दिसत आहेत, सो हे साईन आहे जुलाब लागण्याचं. सो या दोन्ही गोष्टी म्हणजे उलटी असेल किंवा जुलाब आहे हे तुम्हाला फक्त आणि फक्त डॉक्टरांकडेच ट्रीट करायचं आहे. नेक्स्ट आहे ते म्हणजे बाळाचं युरिन पास न करणं. लहान मुलांच्या बाबतीमध्ये मी जसं सांगितलं की पॉटीच्या बाबतीमध्ये बाळ हा दिवसातून सात वेळा बारा वेळा पॉटी करेल किंवा सात सात दिवस पॉटी करणार देखील नाही, हे नॉर्मल आहे. परंतु सुसूच्या बाबतीमध्ये किंवा युरिनच्या बाबतीमध्ये तसं नाही. बाळाने दिवसातून कमीत कमी चार ते सहा वेळा युरिन हे पास करणं हे आवश्यक असतं.
जर बाळ तुम्हाला असं वाटतं आहे की नेहमीपेक्षा खूप कमी युरिन पास करतो आहे किंवा युरिन पास केलेली नाही, गेले चार पाच तास झालेले आहेत बाळाने युरिनच केली नाही किंवा बाळाने सुसूच केली नाही, सो अशा वेळी देखील डॉक्टरांशी कन्सल्ट पटकन करणं गरजेचं आहे, कारण हे देखील एक डिहायड्रेशनचं साईन आहे. बाळाच्या शरीरामध्ये जे काही पाणी आहे, शुगरची लेवल आहे, ही जर कमी झालेली असेल वेळेमध्ये लहान मुलांना किंवा लहान बाळाला त्याची ट्रीटमेंट मिळणं गरजेचं आहे की ज्यामुळे पुढचा जो काही त्रास आहे किंवा बाळाला आजारी पडण्याचे जे चान्सेस आहेत हे कमी होऊ शकतात. सो हे काही साईन्स होते, हे जर तुम्हाला तुमच्या लहान मुलामध्ये बाळामध्ये दिसत असतील तर त्यावेळी डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करा. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you for watching. Bye, see you soon with new topic.